तर मंडळी साईमय सकाळ, आज दिवस आहे पाचवा. तर आज आज काल कसाल घाट वगैरे मस्त चढलो, नाचत नाचत घाटन देवीला पोचलो. असं वाटलं अर्धी शिर्डीला शिर्डी पोचलो आपण. तर आज आत्ता आहे आपण घोटे गावात. आता नाश्ता वगैरे झाला, वाजलेत आत्ता आठ वाजले. तर सगळी पोरं एकदम फ्रेश आहेत. आता आंघोळीचा पाठी बघू शकता, आपली सगळी पोरं आहेत, बघू शकता एकदम मजा करत चालता शिर्डीला. पार्टीचा काहीतरी विषय चालू आहे.
जो पार्टीला येणार नाही त्यांना अर्धा खर्च पार्टीचा द्यायचा आहे.
पार्ट बर्थडे होता काल भावाचा. पार्टीचा कसं काय करायचं आहे केलेलं आहे बस.
नियोजन केलेलं आहे आपण, त्याचाच बंदोबस्त चालला.
आणि मामा आणि मामा काल आले.
हा नमस्कार.
राहुलच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल मामाना. माझ्या ब्लॉगमध्ये पण बघाल तुम्ही. काल राहुल बरोबर नाचत होते, कसारा घाट चढले.
हा
नाही तर मागच्या वर्षी राहुल कुचलेला थोडासा, ते तुम्ही मागच्या त्याच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल मागच्या वर्षी. पण यावर्षी आम्ही दोघं होतो, मामा होते, एकदम नाचत नाचत कसारा घाट आम्ही चढलो मस्त. मग चढलो नाही, चढलो नाही, चढवला का नाही? चढव भाई, भाई बोला ते.
भगवान बोल.
चला मग आता भेटू डायरेक्ट आपण आपल्या दुपारच्या हॉल्टला. तुम्ही बघू शकता, बघू शकता मजा मस्ती चालू राहते जाता जाताना.
बॉटल घे मारायला.
बिचारी पोरं पण घाबरली शाळेत जाणारी. झुमच आहे.
युट्यूबर कोकण काय कोकणी
आम्ही कोकणकर, आम्ही कोकणकर,
आम्ही कोकणकर.
कोकणी बाबल्या, ए बाबल्या, बोल ना. ब्लॉग चालू आहे का नाही? चालू आहे, चालू आहे, चालू आहे. भावाचे चॅनल आपल्या कोकणी बाबल्या, त्याच्या चॅनल सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
वाजलेले आहे साडे दहा आणि आम्ही दुपारच्या हॉलवर पोहोचलोय. हे बघा, हा आपला आजचा दुपारचा हॉल्ट आहे. आता मस्त आंघोळ वगैरे करून फ्रेश वगैरे होऊन मग डायरेक्ट संध्याकाळी आपली पालखी निघेल तेव्हा व्हिडिओ आपण चालू करू. चला, वाजलेले आहेत तीन, आता निघालोय पुढच्या प्रवासासाठी. आता डायरेक्ट नाश्त्याचा हॉल आणि आपल्यावर आज गोट्याबाई भाऊ लोक आहेत. पाठीमागच्या गावात नेहमीचेच कार्यकर्ते. तो त्याचं तर गिनतीत नाही, तो तर काय अजिबात बोलतच नाही, म्हणून त्याला गिनती पकडूच नका. <laughs> आता जाऊया पुढे. राहुल पण दिस राहुल पण पुढंच आहे, बॅगा बिगा माझ्याकडे देऊन गेलाय. तर आता जाऊया पुढचा प्रवास आता चालू झालाय, नाश्ता वगैरे करूया. पुढं बघा कसा काय प्रवास. बाबा कुठे चालले तुम्ही?
कुठे चालले? ही त्र्यंबकेश्वर निवृत्तीनाथ
काय कार्यक्रम वगैरे आहे का?
नाही, यात्रा आहे.
वारीचा यात्रा आहे का? ठीक आहे ठीक आहे. पासून खूप दिंड्या चालल्यात नाशिकला, त्र्यंबकेश्वरला. बहुतेक आताच काकांना विचारलं तर समजलं का त्र्यंबकेश्वरला यात्रा आहे तर शंकराची. तर खूप इकडनं दिंड्या गेल्या सकाळपासून. हे बघा समोर पण एक बघू शकता दिंडी येते.
काय बोलायचं तुम्हाला? सकाळपासून तुम्ही किती दिंड्या बघितल्या? भरपूर. आता चालून चालून थोडंसं थकलेलो आहे. सगळी पोरं आता अ, अड्ड्यावर आलेले आहेत. आता बघू शकता अड्डा अड्डा, हे बघा अड्ड्यावर बसले सगळी पोरं.
मला नको, मला नको.
आलेलो आहे आपण नाश्त्याच्या हॉटला. तर आता नाश्ता बघू शकता, नाश्ता आपला भजी युट्यूबर. तर आता पालखी निघते.
भजी पण दाखव केवढी
दाखवली दाखवली भजी बघा, माझी नाही तिघा जणांची आहे. <laughs> चला आता भजी खायला या. हा बोल बोल.
भजी खायला या.
राहुलची पण आहे, माझी एकट्याचीच नाही, राहुलची पण आहे. आलेलो आहे आपण नाश्त्याच्या हॉटला, नाश्ता चालू आहे. अरे तो बाबा काय इधर नाश्ता करतोय.
ठसका गेला रे.
घे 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 घे. भावाने घेतली, मान केला मान केला, पण खाली नाही खाली नाही. पुढं आलेलो आहे थोडासा, तर इथं टोमॅटो दिसलेले आहे, दाखवतो तुम्हाला टोमॅटोची शेती. हे बघा बांधायची पद्धत बघा,
काय माहित, हे तोडला ना इकडे बघ, काटे तुटले, पण ते एका रस्सीवर आहे बघ कसं काय. हा नाही, हे वे आहे, ती वेल आहे.
तर मित्रांनो आता आम्ही वरती आलो तर झुल्यावर बसलो. राहुल शेठ बघा, लहानपणीची आठवण,
लहानपणीची आठवण आहे, लहानपणीची आठवण आहे मराठी शाळेतले. पण हा बरेच दिवस वापरले नाही, त्याच्यामुळे काचकूच काचकूच होत आहे, वापरले नाही म्हणून.
मराठी शाळेतली जागी झाली. तरी मी अजून काय आलो नाही जागेवरनं.
तू आलास तर पड खाली येईल.
तर मित्रांनो जेवायला या. आज जेवायला चपाती, छोलेची भाजी, पालक पनीर, सगळे जेवायला बसले. हा बघा सुपर ताव मारतोय राहुल. राहुल राहुल पण बसलाय. राहुलचा ब्लॉग चालू आहे. ए सूप भारी सूप.
मस्त आहे सूप.
अरे बरोबर टायमावर बघ आपला. अरे कसं आहे पालक पनीर? कसं आहे? पनीर आहे काय?
पनीर नाही, पालक बटाटा.
पालक बटाटा. बर चला या जेवायला सगळ्यांनी.
आता एक एक वाघ यावं लागतील. ट्रॅक्टर सुरू होतील, ट्रॅक्टर सुरू होतील इथून.
तू पण वाघ आहेस ते सांग.
आम्हाला दोघांना आहे ना बाजूला टाकतात गोरतात म्हणून.
तू पण वाघ आहेस. मला सोडून.
<laughs> आणि हा व्हिडिओ करतो रात्री आमच्या दोघांचे.
हा फुरफुऱ्या वाघ आहे, हा फुरफुऱ्या वाघ आहे.
एक दोन तीन चार, एक एका एका साईड एका साईड ट्रॅक्टर सुरू होतात ना, झोप नाही झाली ना तर घोरायला होतं.
मी मध्ये अडकलोय. इकडं स्प्लेंडर, हे स्प्लेंडर आहे.
<laughs> तू बुलेट आहेस. बुलेट आहे ही, बुलेट आहे, मोठी मोठी बुलेट आहे.
नाही मी हे हे स्प्लेंडर आहे. मी ओके मध्ये आहे.
चला तर म्हणजे व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. घाई गडबडच झाले आणि थंडीच्यामुळे तर नाही इलाज झाला आहे, पण काय नाही तरी पण शिर्डीला जायचं आहे.
जायचं.
सुद्धा चालत चालत हॅलो हॅलो का ना, पण सगळ्यांच्या पाठून पावलामध्ये जातो आम्ही सावकाश सावकाश.
ओके.
सिच्युए आमची सिच्युएशन आम्हाला तर माहिती काय काय झालंय.
येस.
तर चला म्हणजे व्हिडिओ थांबवतो.
तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब.
चला आता झोपूया.
ओम साईराम. एका ह्याच्यात भागून घेते. साई महिना शुभरात्री. डायरेक्ट उद्या भेटू आपण सिन्नर घाटात. चला टाटा बाय बाय.
बेकार बेकार.
बेकार थंडी लागते, आम्ही ब्लँकेट ब्लँकेट बुरनुस.
मी काश्मीरचा, मम्मीने दिलाय काश्मीरचा आणलाय.
चला good night, tata bye bye.
Love you सगळ्यांना.
लागलो सगळ्यांना.
राहुल कडना.
<laughs>